नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy B Pharm किंवा Diploma in Pharmacy D Pharm दोन्हीचंही CAP Round 4चा allotment आलेलं आहे आणि आता जी रिपोर्टिंगची प्रोसेस आहे, कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करण्याची, ती सुरू आहे. सकाळपासून CET सेलची वेबसाईट सुरू नव्हती, डाऊन झालेली होती साईट, सर्व्हर इश्यू होता. आता पुन्हा CET सेलची वेबसाईट सुरू झालेली आहे. सो ज्यांना कोणाला कॉलेज अलॉट झालं असेल तर ते ॲडमिशन घेऊ शकतात. त्यासाठी कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे. 7, 8, 9 आणि 10 या 4 दिवसामध्ये तुम्हाला ती प्रोसेस करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, CAP Round 4 हा शेवटचा राऊंड आहे. यामध्ये तुम्हाला जे काही कॉलेज मिळेल ते ॲटो फ्रीज होणार आहे, ते घ्यावं लागेल. दुसरी गोष्ट, इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म भरायचा काल I think last date होती. मी ऑलरेडी सांगितलेलं होतं. याआधीही इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड, स्पॉट राऊंड विद्यार्थ्यांना त्याच्या लॉग इनमध्ये भरता येतं हे ऑलरेडी सांगितलं होतं. ज्यांना ऑलरेडी कॅप राऊंडमध्ये कॉलेज लागलं असेल तरी देखील ते इन्स्टिट्यूट लेवल राऊंड जर त्यांना हवं असलेलं चांगल्या कॉलेजसाठी ते ट्राय करत असतील तर करू शकतात. फक्त यावर्षी ती गोष्ट पहिल्यांदा विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये दिलेली आहे, त्यामुळं इन्स्टिट्यूट लेवलची सीट मिळाली तर त्यांना स्कॉलरशिप बेनिफिट किंवा इतर बेनिफिट मिळणार आहेत का किंवा फीच्या संदर्भात ह्या इतर गोष्टींबाबत सध्या तरी कुठलीही डिटेल इन्फॉर्मेशन नाही आहे. त्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांचा काय डिसिजन आहे किंवा ह्या गोष्टी पाहाव्या लागतील. आणि असं ऐकायला आलेलं होतं की जर एखाद्या कॉलेजमध्ये एक्स्ट्रा फीची मागणी होत असेल, असंही इंजिनिअरिंगच्या वेळेस आढळलेलं होतं, तर असा कुठचा प्रकार होत असेल तर त्याबाबत CET सेलनं देखील त्यांचा एक हेल्पलाईन नंबर दिलेला होता. हे काही मुद्दे होते. स्कॉलरशिप मिळणार नाही मिळणार याबाबत शासनाकडून अधिकृत कुठलंही अपडेट नाही आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे CAP Round 4च्या शेवटच्या दिवसापर्यंत जर कोणाचं EWS certificate non creamy layer pending असेल तर ते तुम्हाला द्यायचं आहे. फक्त OBC आणि SEBC या प्रवर्गासाठी कास्ट व्हॅलिडिटी देण्यासाठी 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. ठीक आहे, बाकी कॅटेगरीसाठी त्याचा उल्लेख त्या GRमध्ये किंवा सर्क्युलरमध्ये नाही आहे. हे काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. त्यामुळे तुमचे काही pending document non creamy layer EWS असा असेल तर ते कृपया तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवरती तुमच्या लॉग इनमध्ये डॅशबोर्डवरती अपलोड CVC NCL असा ऑप्शन आहे, तिथं जाऊन अपलोड करून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. CAP Round 4च्या शेवटच्या दिवसाचा जो आहे रिपोर्टिंगचा त्याच्या अगोदर हे करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, अजून तुमचे बेसिक जे काही डाऊट असतील तर लक्षात ठेवा, ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. आणखीन एक मुद्दा, यापूर्वी अनेक व्हिडिओ मी सिलॅबस असेल, कॉलेजच्या बाबतीत अभ्यास, सब्जेक्ट कुठले आहेत हे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर फार्मसी अभ्यास नोट्स असा एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. कॉलेज कधी सुरू होतील तर लक्षात ठेवा, बऱ्यापैकी कॉलेजेस हे CAP Round 3पर्यंत जर त्यांच्या सगळ्या सीट फुल झाल्या असतील तर सुरू झालेले आहेत, पण मोस्टली अनेक कॉलेजेस 10 तारखेपासून सुरू होत आहेत.
ओके, कारण तो शेवटचा दिवस आहे कॅप 4चा, तोपर्यंत ते सुरू करतील. बाकी तुमच्या ज्या एक्झाम कशा होतात, सिलॅबस रिड्यूस होतो का, तर डिग्रीच्या बाबतीत युनिव्हर्सिटी डिसिजन घेईल, डिप्लोमाच्या बाबतीत MSBTE निर्णय घेते. डिप्लोमाचा कुठलाही सिलेबस रिड्यूस केलेला नाही आहे. अकॅडमिक सेशन सुरू झालेले आहेत. 5 महिन्यामध्ये किंवा 4 ते 5 किंवा 6 महिन्याच्या आत तुम्हाला पूर्ण वर्षभराचा ॲन्युअल पॅटर्न कंप्लीट करायचा आहे. त्याचं जे डिप्लोमाचा अकॅडमिक कॅलेंडर आणि इतर गोष्टी आहेत त्या ऑलरेडी डिटेलमध्ये मी याआधी व्हिडिओ बनवून सांगितलेल्या आहेत. होप सो बऱ्यापैकी तुमच्या शंका दूर झाल्या असतील. अजून काही शंका असतील कमेंट करा, नक्कीच त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद, thank you.